तुम्ही गुंतवले 15 लाख. LIC एजंटनी तुम्हाला खात्री दिली का तुम्हाला मिळणार 1.5 कोटी, पण तुम्हाला मिळाले फक्त 8,80,000. म्हणजेच की एवढे वर्षानुवर्ष इन्व्हेस्टिंग करून सुद्धा 6,20,000चा नुकसान. ही गोष्ट म्हातारपणी करण्याऐवजी हा 3 मिनिटाचा व्हिडिओ बघून घ्या, खूप काही शिकण्यासारखे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही कधी कोणत्या विमा कंपनीच्या गॅरंटीड प्लॅनमध्ये गुंतवणूक केली आहे का, जसं जीवन आनंद, जीवन उमंग, संचय प्लस? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. जो आज मी प्लॅन डिस्कस करणार आहे तो आहे LICचा जीवन उमंग. या प्लॅनमध्ये तुम्ही गुंतवणार 1 लाख रुपये दरवर्षी पुढच्या 15 वर्षांसाठी आणि 16व्या वर्षापासून ते 70व्या वर्षापर्यंत दरवर्षी तुम्हाला मिळणार 1,02,000 रुपये आणि मॅच्युरिटी व्हॅल्यू 70व्या वर्षी मिळणार 92,70,000 रुपये. म्हणजेच की तुम्ही गुंतवले 15 लाख आणि तुम्हाला मिळाले 1.5 कोटी. हेच गणित बघून खूप लोक LIC एजंटच्या प्लॅनला बळी पडतात. आता हेच कॅल्क्युलेशन आपण एक्सेलमध्ये समजून घेऊयात. जर तुम्ही 6% सुद्धा महागाईचा दर पकडला तर जी वस्तू तुम्हाला आज 100 रुपयामध्ये मिळत आहे तीच वस्तू पुढच्या वर्षी तुम्हाला 106ला मिळणार. तीच वस्तू पुढच्याच्या पुढच्या वर्षी तुम्हाला मिळणार 112 रुपयाला. तीच वस्तू 15व्या वर्षी तुम्हाला मिळणार 226 रुपयाला आणि तीच वस्तू 50व्या वर्षी तुम्हाला मिळणार 1740 रुपयाला. या हिशोबातून तुम्हाला इतके तर नक्कीच कळाले असणार की जी रक्कम तुम्हाला 16व्या वर्षापासून मिळणार आहे त्याची किंमत तेव्हा 1,02,000 रुपये नसणार आहे, ती त्याच्यापेक्षा काही ना काही कमीच असणार आहे. तर आपण आता हे समजून घेऊयात की त्या त्या वर्षी 1,02,000ची किंमत किती असणार आहे. तर 16व्या वर्षी 1,02,000ची किंमत असेल फक्त 42,500, 20व्या वर्षी किंमत असेल फक्त 33,700, 30व्या वर्षी किंमत असेल फक्त 18,500 आणि 50व्या वर्षी किंमत असेल फक्त 5,900. बघा मित्रांनो किती फरक आहे, कुठे 1,02,000 आणि कुठे 5,900. आणि जी मॅच्युरिटी व्हॅल्यू 70व्या वर्षी तुम्हाला मिळणार आहे, जर आपण इकडे पण 6% महागाई दर पकडला तर जी 92,70,000 तुम्हाला रक्कम मिळणार आहे त्याची तेव्हाची व्हॅल्यू असणार आहे फक्त आणि फक्त 1,57,000 रुपये. आणि जर आपण या सगळ्या रक्कमांची बेरीज केली तर ती येणार फक्त 8,80,000 रुपये. म्हणजेच की तुम्ही गुंतवले 15 लाख, LIC एजंटनी तुम्हाला खात्री दिली का तुम्हाला मिळणार अराउंड 1.5 कोटी, पण तुम्हाला मिळाले फक्त 8,80,000. म्हणजे 70 वर्ष गुंतवणूक करून सुद्धा 6,20,000चा तोटा.
आत्ता पण वेळ नाही गेली. जेवढा पैसा तुमचा गॅरंटीड प्लॅनमध्ये गुंतवणूक करून ठेवला आहे तो आजच विड्रॉ करा. भलेही तुम्हाला तो कमी मिळेल, पण तो आजच विड्रॉ करा आणि म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा. तुमचा एवढा पैसा बनेल तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. म्युच्युअल फंडमध्ये कशी गुंतवणूक करायची आहे, किती काळासाठी करायची आहे, किती अमाऊंटची करायची आहे, ते पैसे तुम्हाला परतफेड कधी मिळणार, असे तुमचे बरेच प्रश्न असतील. तुम्ही मला या प्रश्नांसाठी किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी कधी पण कॉल, व्हॉट्सअप किंवा DM करू शकता आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.